आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पोलीस अंमलदारांनी दहशतीकरिता कोयता घेऊन फिरणाऱ्या आरोपीस जेरबंद करत कोयता हस्तगत केला. अंबड पोलीस स्टेशन हद्दीतील संभाजी स्टेडियमजवळ भिंतीलगत जाणाऱ्या रोडवर धारदार कोयता दहशत माजवण्यासाठी बाळगणारा वैभव नंदू कुमावत, वय 19, राहणार हेडगेवारनगर, सिडको यास 700 रुपये किमतीच्या धारदार कोयत्यासह अटक करत पुढील कारवाईसाठी अंबड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकुळे, संजय सानप, चंद्रकांत गवळी, परवीन वानखेडे, तेजस मते आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.